नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, जमिनीची सुपीकता टिकविण्यासाठी आणि भरघोस उत्पादन वाढीसाठी माती परीक्षण खूप गरजेचं आहे. माती परीक्षणाचे फायदे: जमिनीतील घटकांचे प्रमाण तसेच जमिनीतील दोष समजतात. जमिनीच्या प्रकारानुसार पिकांची निवड व नियोजन करता येते. जमीन सुधारण्यासाठी नियोजनबद्ध उपाययोजना करता येतात. खतांची संतुलित मात्रा मिळाल्यामुळे पिकांची वाढ चांगली होते. आवश्यक तेवढेच खत दिल्यामुळे आर्थिक बचत होते. जमिनीत संतुलित खतांचा पुरवठा झाल्यामुळे तिची उत्पादन क्षमता टिकून राहते. आता जाणून घेऊ मातीचा प्रातिनिधिक नमुना घेण्याची शास्त्रीय पद्धत. मातीचा नमुना साधारणपणे पिकाची काढणी झाल्यानंतर, परंतु नांगरणीपूर्वी घ्यावा. प्रथम शेतीची पाहणी करून जमिनीच्या गुणधर्मांनुसार विभाग करून प्रत्येक विभागातून एक प्रातिनिधिक नमुना परीक्षणासाठी घ्यावा. सर्व क्षेत्राचा समावेश होईल अशी काल्पनिक नागमोडी रेषा गृहीत धरून रेषेच्या प्रत्येक टोकावर एक याप्रमाणे अंदाजे 10 ते 12 ठिकाणचा नमुना घ्यावा. शेतात.